अस्तित्व ट्रस्टतर्फे आयोजित ही जत्रा महाराष्ट्राची आता हे आपलं दुसरं वर्ष आहे आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता की वेगवेगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आहेत, ड्रेसेसचे आहे, साडी कलेक्शन आहे, ज्वेलरी आहे, खाण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. सो तुम्ही अस्तित्व ट्रस्टला नक्की जत्रा महाराष्ट्राची या कार्यक्रमाला नक्की भेट द्या आणि अस्तित्व ट्रस्टतर्फे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, समाजोन्मुखी उपक्रम असतात, तर त्याच्यामध्ये तुमचा सहभाग असू द्या आणि जत्रेला तुम्ही नक्की
हा, बरोबर.
तन्वी विनोद चव्हाण. माझ्या स्टॉलचं नाव आहे तन्वी फूड्स या नावाने स्टॉल आहे. माझ्याकडे किरकोळ म्हणजे होलसेल आणि रिटेल दोन्ही पण मिळतं. अदरवाईज माझं भायखळ्याला स्टॉल असतो. माझ्याकडे आगळ आहे, कोकम सरबत आहे, कैरी पन्हा आहे, मॅंगो सिरप आहे, लाल पोहे आहेत, वड्याचं पीठ आहे, कुळीथ पीठ आहे, उकडी तांदूळ आहे, त्यानंतर खोबऱ्या लसूण खोबरा चटणी आहे, लोणची आहेत सगळ्या प्रकारची, आंबावडी आहे, आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, खोबरावडी आहे, शेंगदाणा लाडू आहे, शेवचे लाडू आहेत, खडके लाडू आहेत. जेवढं कोकणात मिळतं तेवढं सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे.
हॅलो, माझ्या ब्रँडचं नाव कारवी आहे. माझं नाव पूजा किलेकर आहे. सो माझ्याकडे बेसिकली हँडलूम साडीज आणि हँडक्राफ्टेड फॅब्रिक्स मिळतात. सो तुम्ही बघू शकता माझ्याकडचे प्रॉडक्ट्स. महेश्वरी आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर बांधणीच्या साड्या आहेत, हँडलूम साडीज आहेत, इरकलमध्ये आहेत. सो जसे आहेत, सो नक्की विजिट करा आमच्या स्टॉलला आणि तुम्हाला जर पुढे ऑनलाईनच ऑर्डर द्यायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही कनेक्ट करू शकता. ह्या इथे माझा फोन नंबर पण आहे आणि मी पुन्हा सांगते, 8308801216.
आहे आणि ह्या स्टॉलचं नाव आहे मानसी क्रिएशन. तुम्ही बघू शकता, आमच्याकडे सगळा मूर्तीचा आहे आणि पूजा भंडारचा माल आहे आणि हे ऑल सीझन आमच्याकडे माल असतो. कधी पण तुम्ही इन्क्वायरी करा. मूर्त्यांचा फायबर, क्रिस्टल, थोडा क्रिस्टल या सगळ्या मटेरियलमध्ये आमच्याकडे जी तुमची रिक्वायरमेंट असेल ती त्या टाईपची मूर्ती आम्ही तुम्हाला एक वीक आधी तुम्ही इन्क्वायर करा तर तुम्हाला आम्ही. आणि हे आमचे प्रोडक्ट्स आहेत, हे आम्ही कस्टमाइज करतो स्वतः. तुमची जी रिक्वायरमेंट असेल, तुम्हाला जो ज्या गावदेवीचं देवाचं हवं असेल तसं तुम्ही आम्हाला पिक्चर द्या. तसे इथे ते 3D प्रिंटमध्ये येतात. तुम्ही जे यंत्र मंत्र द्याल ते इथे असे प्रिंट करून येतात खाली पादुकांच्या समोर. म्हणजे तुम्ही मिनिमम 10 किंवा 5 घ्याल फ्रेम, तर तुम्हाला हवे तसे आम्ही कस्टमाइज करू. ह्याच्यामध्ये 3 साईज येतात. 250ला आहे हे, हे 550ला आहे आणि एक साईज जी आता सध्या अवेलेबल नाही आहे, 350ला आहे. 3 साईज अवेलेबल आहे. युनिट वन आमच्याकडे अगरबत्त्या आहेत, त्या सगळ्या सगळ्या ऑर्गॅनिक आहेत सर. सगळ्या निर्माल्यापासून तयार केलेल्या आहेत. त्या वेगळ्या वेगळ्या फ्लावर्सचे सेंट आहेत. जे फ्लावर्स देवाचे आपण विचार करतो काय करायचं, त्याला आम्ही पावडर केली त्याची, त्यासोबत हर्ब्स मिक्स करून ही अगरबत्त्या तयार केलेल्या आहेत. हे सगळे धूपसुद्धा आहेत ना, हे सगळे कावडंगपासून तयार केलेले आहेत. सगळे ऑर्गॅनिक आहेत. जास्त दूर ना व्हायला हवा, जास्त केमिकल यूज नाही व्हायला हवं, एवढीच आमची त्याच्यामध्ये हे थिंकिंग होती. सगळं करंडचा माल सध्या सीझनमध्ये आहे म्हणून हे सगळं आहे. जसं सीझन चेंज झालं, दिवाळी आली, गणपती आली, तिथेच आम्ही प्रॉडक्ट सगळे चेंज करतो. कार्ड तुम्ही आमचं घेऊन ठेवा. तुम्ही ज्या सीझनमध्ये तुम्हाला जी रिक्वायरमेंट असेल, हे आमचं कार्ड आहे मानसी क्रिएशन. त्या सीझनमध्ये जे रिक्वायरमेंट असेल तसं आमच्याकडे प्रोडक्ट्स अवेलेबल होतात. Thank you. तर हे नंबर आहे आमचं 998717918.
ब्रँडचं स्वागत आहे जत्रा महाराष्ट्राची. आमच्या ब्रँडचं नाव आहे भूषा कलेक्शन. आम्ही डिफरंट टाईप्स ऑफ ज्वेलरी आमच्याकडे आहे, तुम्ही पाहू शकता. अँटी टार्निश आहे, ॲज वेल ॲज आमच्याकडे सिल्वर रेप्लिकाज आहेत. त्याच्याचबरोबर जे ट्रॅडिशनल आहेत गोल्डमध्ये ते सुद्धा आहेत, प्लस कुंदन पण आहेत. एकदा जरूर आमच्या स्टॉलला भेट द्या दादरमध्ये आणि प्लीज फॉलो शेअर करा. Thank you so much.
त्यांचे पण प्रॉब्लेम आहे.
913, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9137541684. तर तुम्ही नक्की पेहरावाला व्हिजिट द्या आमच्या स्टोअरमध्ये आणि नक्की या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि इन्स्टावर पण आपण आहोत, पेहरावा बाय @पेहरावा बाय.